लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण हा निवडणूक प्रचाराचा मुख्य मुद्दा होता. जिल्ह्यातील 15 विधानसभा मतदारसंघात मतदानासाठी महिलांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आलेला आहे. पुरुषांच्या बरोबरीनं महिलांनीही मतदानात सहभाग घेतलाय. काल सायंकाळी 5 वाजेपर्यंत नाशिक जिल्ह्यातील 15 विधानसभा मतदारसंघात सरासरी 60.11% मतदान झालं. यात पुरुषांच्या बरोबरीनं महिलांनीही मतदानाचा हक्क बजावला. जिल्ह्यात सायंकाळी 5 पर्यंत एकूण 30,42,364 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. यात 15,78,512 पुरुष तर 14,63,845 महिलांचा मतदानात सहभाग होता. पुरुषांची टक्केवारी 60.38 तर महिलांची टक्केवारी 59.82% इतकी होती. जिल्ह्यात 24,46,968 महिला मतदार आहेत. महिलांचे मतदान निर्णायक ठरणार आहे. नांदगाव आणि चांदवड मतदारसंघात महिलांची टक्केवारी पुरुषांपेक्षा अधिक होती. लाडक्या बहिणींना ओवाळणी भाऊबीज मिळाल्याबद्दल समाधान असल्याचं मत व्यक्त करतानाच महागाईविषयी नाक मुरडणाऱ्या बहिणी देखील या गर्दीत दिसून आल्या. पुरुष मतदारांच्या बरोबरीनं यंदा महिलांचा मतदानात सहभाग होता. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करून महिलांना दरमहा 1500 रुपये दिले. त्यावरून विरोधकांनी प्रारंभी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेली घोषणा म्हणून टीका केली. योजनेचा प्रतिसाद पाहता टीकेची धार बोथट झाली. महायुतीनं जाहीरनाम्यात ही रक्कम 2100 करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. याउलट महाविकास आघाडीनं 3000 रुपये देण्याचं आश्वासन दिल्यानं लाडक्या बहिणींचं मतदान महत्त्वपूर्ण ठरेल. जिल्ह्यातील वेगवेगळ्या मतदारसंघात महिला आपल्या दैनंदिन कामकाजातून वेळ मिळाला तेव्हा मतदानासाठी आल्या. महिला विकास आणि सबलीकरण योजना संदर्भात समाधान व्यक्त करतानाच महायुती आणि महाविकास आघाडीनं दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली पाहिजे अशी भावना त्यांनी व्यक्त केला. ठराविक मतदारसंघात नवमतदारांना प्रथमच मतदान करताना लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होत असल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर जाणवत होता. Bureau report, Nashik news, Nashik.